प्रत्येकाच्या डिपार्टमेंटमध्ये असा एखादा व्यक्ती तरी असतो ज्याला बघून आपल्याला वाटतं की अरे हा तर इथपर्यंत यायला नाही पाहिजे होता, हा कसा आला आणि मी एवढे कष्ट करून इथपर्यंत कसा आलो, मी कष्ट करतोय, मी पुढे का जात नाहीये, म्हणजे मी करतोय ते मार्गी लागत नाहीये का? ह्या गोष्टीला गरज असते डायरेक्शनची, दिशेची. आपण एखादी उत्तम गोष्ट घेतो पण त्याचा वापर योग्य ठिकाणी न करता त्या गोष्टीला आपण दोष देत बसतो. लता मंगेशकरना हातात माईक सोडून जर का बॅट दिली आणि कोटी रुपयांचा जरी कोच लावला, गायडन्स केले, सगळा डाएट वगैरे फॉलो केला आणि सांगितलं की अरे तू व्हायचंच तर क्रिकेटरच, बाकी काहीच व्हायचं नाही, असं केलं तर चालेल का? सचिन तेंडुलकरला जर का तुम्ही सांगितलं की तू सिंगरच व्हायचं, स्थान दे, एखादा आलाप गा, एखादा म्हणजे मेघ मल्हार गा आणि पाऊस पाड वगैरे, जमेल का? सचिन तेंडुलकरच्या हातात बॅटच दिली पाहिजे आणि मंगेशकरांच्या हातात माईकच, तर जुळेल ना त्या गोष्टी. त्यामुळे रिसोर्सेसचे नासाडे सुद्धा होणार नाही. बरीच लोक आपल्या आतमधलं आपलं गमक, आपल्यातला पॉझिटिव्ह पॉईंट न कळल्याने, न कळता स्वतःचे राजयोग तसेच त्यांच्या आतमध्ये ठेवून पूर्ण आयुष्य जगून मरून गेले, पण त्यांना काही साध्य करता आलं नाही. असं होऊ नये. आपल्यातला जो आतमधला जो प्लस पॉईंट आहे तो प्रत्येकाला कळावा. प्रत्येक माणसाची एक मूज परफेक्ट असते, त्याने जर का ती मूज वापरली तर तो आयुष्यात बरंच काही साध्य करू शकतो. सगळीच लोक कलेक्टर नाही होणार आहेत, सगळीच लोक पोलीस नाही होणार आहेत, सगळीच लोक सी एम पी एम तर होणार नाहीये. कोण कुठे जाणार आहे, कोण कुठे जाणार आहे, प्रत्येक गोष्ट महत्त्वाची आहे. त्या गोष्टीपर्यंत त्याला पोचवण्यासाठी हे ज्योतिषशास्त्र आहे. ज्योतिषशास्त्र म्हटलं ना की डोळ्यासमोर ना हमखास आपल्याला एक गोष्ट येते, ती म्हणजे ही गोष्ट आपल्या डोळ्यासमोर येते, ही कुंडली. हे नेमकं काय आहे? हे हे बारा रकाने असलेलं हे हे काहीतरी आखलेलं आहे, हे काय आहे बरं? काही नाहीये. मातेच्या उदरातून जेव्हा आपला जन्म होतो ना त्यावेळेला आकाशात असलेल्या ग्रहताऱ्यांची स्थिती म्हणजे कुंडली होय. हा टू डी मॅप आहे त्या गोष्टींचा, ज्या थ्री डी जे आकाशातले ग्रहतारे आहेत ना हेच यात मांडले जातात, हेच आहे. ह्या गोष्टी आहे ना, मला असं वाटतं की आपल्यातल्या बऱ्यापैकी भरपूर लोकांनी शिकाव्या. असं म्हटलं जातं की जर तेरा मैलावरती एक तरी शास्त्र जाणणारा, ज्योतिषशास्त्र जाणणारा एखादा तरी व्यक्ती असावा, तो त्या तेरा मैलातल्या लोकांना त्यांच्या गोष्टींबद्दल गाईड करेल, त्यांच्यातले प्लस त्यांच्यातले मायनस गोष्टी, एखादा सुदिन, सुमुहूर्त, योग्य वेळ, योग्य ठिकाण, योग्य दिशा त्या लोकांना दाखवेल, जेणेकरून ती लोकं त्यांची रिसोर्सेस आणि वेळ वाया न घालवता त्यांच्यातल्या बेस्ट गोष्टीला बाहेर काढतील, चांगलं एन्व्हायरमेंट क्रिएट करून देतील, ज्यातून त्यांना ते रोपटं उगवून येईल, त्या रोपाचं झाड आणि झाडाचा वृक्ष होईल. त्याचसाठी ह्या गोष्टीचा वापर करावा असं माझं नितांत आतून इच्छा आहे. म्हणून मी खूप लहान वयात असताना ह्या शास्त्राचा अभ्यास करायला सुरुवात केली. माझे आजोबा प्रख्यात ज्योतिषी होते, माझे वडील सुद्धा, आणि अनुषंगाने आमच्या बहिणी आणि मी सुद्धा. मी पण ज्योतिषशास्त्राचं अध्ययन करतोय. अध्ययनाचं आयुष्यभर केलं, जेवढं कराल तेवढं कमी आहे, पण जुजबी गोष्ट मात्र सगळेच करू शकतात. खूप सोपं आहे, अवघड त्याला आपण करून ठेवलंय. वेगवेगळे विचार, तर्कसंगती ऐकून आणि काही पारंपरिक ऐकून असलेल्या गोष्टींनी ह्याला आपण बिनकामाचं अवघड केलंय. अत्यंत सोपं आहे.
हे आहे ना, हे काही रकाने आहेत. ह्याला प्रथम भाव म्हणतात, द्वितीय, तृतीय, चतुर्थ, पंचम असे हे भाव आहेत. प्रत्येक भावाचं काही ना काहीतरी काम आहे. समजा पहिला भाव पकडला तर हे मन, मेंदू, मानसिकता, पर्सनॅलिटीचं स्थान आहे. व्यय म्हणजे खर्चाचं, आय म्हणजे कमवण्याचं स्थान आहे. अशा प्रत्येकाच्या काही गोष्टी आहेत. आणि ना ज्योतिषशास्त्र, ज्योतिषशास्त्रामध्ये ना एक गोष्ट प्रोडॉमिनंटली आहे, ती म्हणजे ग्रह आणि तारे. ताऱ्यांमध्ये एकच सूर्य, बाकी सगळे ग्रह. हे जे तुम्ही बघताय ना, हे हे ह्या गोष्टी, ही सायंटिफिक वे ऑफ स्टडिंग आहे. हे काय आहे? हा सूर्य आहे. सूर्य अख्ख्या आकाशगंगेचा मालक, स्वामी, राजा काही म्हणा, तो आहे. हा इतका मोठा आहे की अख्खा आकाशगंगेतला पंच्याण्णव टक्के एका कॉन्ट्रीब्यूट करतो हा एकटा, पंच्याण्णव टक्के. आणि मग बाकीचे सारे इकडे तिकडे. ह्याच्यानंतर मोठा ग्रह गुरु येतो, मग शनी आणि बाकीचे काही. यांचा आहे ना, आपण इथे पृथ्वीवर राहतो ना, यांच्या गुरुत्वाचा आपल्यावरती परिणाम होतो. हा कसा होतो, काय परिणाम होतो? मेंदूतला आपण चार टक्के भाग वापरतो, मग शहाण्णव टक्के काय रिकामा पडलाय? ह्या गोष्टींचा अभ्यास ज्योतिषशास्त्राचं अध्ययन आहे. मेंदूच्या गोळ्या आहे, त्याच्यावरती होणारं काम, आपल्या वाईट गोष्टी आपल्याच हातून कशा बरं घडतात, समोरच्या कोण आपला अपमान होणं हे माझ्या नशिबात लिखित असतं का, का समोरच्याच्या नशिबात असतं की त्याने माझा अपमान करावा किंवा मला त्रास द्यावा? ह्या सगळ्या गोष्टीचं अध्ययन ज्योतिषशास्त्राच्या मध्ये येतं. हे ग्रह तारे आहेत ना, यांचा सुद्धा यांचे कारकत्व, ह्या काय करतात. सूर्य म्हणजे तेजस्वी, प्रखर, चमकता, उष्णता, वर जाण्याचा, प्रगतीचा द्योतक असलेला, त्याच्याबरोबरच हा शरीरातल्या हाडांचा कारक आहे. सूर्य दूषित असेल तर त्या माणसांची हाडं अस्थिव्यंग किंवा सूर्य दूषित विषोत्तरी दशेत तशीच काहीतरी स्थिती उत्पन्न झाली तर अस्थि मोडणे म्हणजे फ्रॅक्चर होणे, हात फ्रॅक्चर, गळ्यात येणे, एकाच ठिकाणी फ्रॅक्चर, त्याच हातावर माणूस परत पडणे, या गोष्टी सूर्य करून देतो. सूर्य दूषित असणे म्हणजे काय, सूर्य नीट असणे म्हणजे काय? उत्तम सूर्य गव्हर्नमेंट जॉब, राजा, आमदार, खासदार यापदी घेऊन जातो. सूर्य आणि मंगळ हे माणसाला खरंच खूप उच्च स्थानावर घेऊन जातात. बरं, म्हणजे हेच चांगले आहेत का, बाकीचे ग्रह वाईट आहेत का? म्हणजे हे इकडचा हर्षल, नेपच्यून पकडा, शनी पकडा, शनी खरंच वाईट आहे का? शनी काहीच देत नाही का, सगळं घेऊन जातो का? समज, गैरसमजुती ह्या आपल्या अध्ययनातून आपल्याला येणं गरजेचं आहे. हे तुमच्या आयुष्यात, रोजच्या आयुष्यात वापरण्याच्या गोष्टी आहेत, लोकांना सांगण्याच्या, शिकवण्याच्या आणि शिकण्याच्या गोष्टी आहेत. याच्यानंतर ना ज्योतिषशास्त्रामध्ये तुम्हाला सांगितलं नव्हतं का, पंच्याण्णव टक्के एकटा आहे, याचं गुरुत्व अत्यंत मजबूत आहे. पत्रिकेत एकटा सूर्य मजबूत आणि बाकी सगळे ग्रह जरी कमजोर असले ना तरी माणसाचं आयुष्य असं चांगलं निघून जातं. ओके, याचा अर्थ असं नाही आहे की फक्त सूर्यच चांगला पाहिजे. मी तुम्हाला कितीतरी उत्तम स्थानावरची माणसं दाखवतो त्यांचा सूर्य दूषित आहे, पण पत्रिकेतले काही स्थानं मजबूत आहेत, ती माणसं कुठल्या कुठे निघून गेली, भारतातल्या परमोच्च स्थानावरती जाऊन बसली, सायंटिस्ट झाली, म्हणजे निवडणुकीत निवडून आली, काही लोक I S झाली, सचिव झाली आणि बऱ्याच काही. याच्याच बरोबर आहे ना हे तुमची कुंडली, याच्यात बघा इथे ना.